माझी chintamani नगरी. हो, आज आपण आलोय yavatmal जिल्ह्यातील श्री क्षेत्र chintamani Kalamb येथे. निमित्त आहे वर्षातील सर्वात मोठ्या अंगारिका चतुर्थीचे. मंदिरात प्रवेश करताच सर्वीकडे बाप्पांच्या भक्तांची गर्दीच गर्दी. तबला आणि भजनाच्या नादात आम्ही दर्शनासाठी रांगेत उभा राहिलो. चेहऱ्यावरचा घाम आणि क्यूटच्या सियाला माझी काळजी. आम्ही संपूर्ण परिवार आलोत विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक Kalamb येथे दर्शनाला. तेव्हा yavatmal आणि जवळपासचे तुम्ही कोण कोण आले ते कमेंट करून नक्की सांगा. गणरायाच्या दर्शनासाठी बराच वेळ रांगेत उभं राहिल्यानंतर भूपातळीपासून 36 फूट खोल आम्ही खाली उतरलो आणि दर्शन घडले गणरायाचे. प्रार्थना एवढीच, हे chintamani राया, तुझ्या सर्व भक्तांच्या चिंता दूर कर. हीच ती जगातील एकमेव दक्षिणाभिमुख मूर्ती श्री चिंतामणींची. मित्रांनो, जर तुम्ही अंगारिका चतुर्थीला नसेल आलात तरी हरकत नाही, नक्की एकदा भेट द्या chintamani नगरीला.
बोलो chintamani महाराज की.